छत्रपती संभाजीराजांच्या कर्तबगारीमुळे हतबल झालेल्या औरंगजेबाने राजांना नामोहरम करण्यासाठी गुप्तहेराची नेमणूक केली. दिनांक १ फेब्रुवारी १६८९ रोजी बैठक संपवून संभाजीराजे रायगडाकडे रवाना होत होते. औरंगजेबाचा सरदार मुकर्रब खान याने संभाजी महाराज यांच्या ३०० ते ४००च्या तुकडीवर ३००० सैन्यानिशी हल्ला केला. संभाजी राजे व कवी कलश यांना कैदी बनवून या किल्ल्यावर आणले गेले. बादशहाच्या आदेशावरून त्यांची सार्वजनिकरित्या अवहेलना करण्यात आली. औरंगजेबाचे सर्व प्रस्ताव संभाजीराजांनी धुडकावून लावले. संभाजीराजांच्या उत्तरामध्ये एक बाणेदारपणा होता. संभाजीराजे आपल्या कोणत्याही मागण्यांना दाद देत नाही हे औरंगजेबाच्या लक्षात आल्यानंतर त्यांना मृत्यूदंडाची शिक्षा सुनावण्यात आली. शेवटी ११ मार्च १६८९ रोजी त्यांना अमानुषपणे मारण्यात आले.